नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 4800च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 4800च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 4800च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 4800च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि ज्या काळी ज्यावेळी सोयाबीनचा भाव हा मे महिन्यात 4800 पार पोहोचेल तिथं सोयाबीन विकायचा अथवा नाही याबद्दल घेऊयात अधिक माहिती.
तर बघा मित्रांनो, तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल, सर सोयाबीनची भाव पातळी तर 4300 ते 4600च्या दरम्यान आहे, भाव 4800 नाही, तुम्ही म्हणताय 4800च्या भावावर सोयाबीन विकावं की मग थांबावं? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जागतिक सोयाबीन बाजारामध्ये तेजी निर्माण झाली आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव मे महिन्यात $12.50 प्रतिबुशेलच्या वर जाण्याची दाट शक्यता आहे. याचा कुठेतरी फायदा देशांतर्गत सोयाबीनच्या भावाला मिळणार. सोबतच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री जी सध्या 1.25 लाख क्विंटलच्या आसपास आहे, ही विक्री 1 मे नंतर 1 लाख क्विंटलपर्यंत आणि 31 मे पर्यंत 1 लाख क्विंटलच्या खाली येणार आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात सुद्धा तफावत निर्माण होणार आहे. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशन अशी आहे की आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनच्या बाजारभाव सुधारणा होऊन सोयाबीनचा बाजारभाव 100% या ठिकाणी 4800 पार जाण्याची शक्यता दिसत आहे. मग मे महिन्यात सोयाबीनचा भाव 4800 पार गेला तर इथं सोयाबीन विकावं की मग थांबावं हा प्रश्न उद्भवतो. या प्रश्नाचं असं उत्तर आहे की बघा, जून महिन्यामध्ये पेरणीचं सीझन असते, त्यावेळेस सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढते, कारण खत बियाणासाठी आपल्याला पैशाची आवश्यकता असते. यामुळं जून महिन्यात सोयाबीनचा भाव घसरणार आहे. यामुळे आपल्याला काय करायचं मित्रांनो की मे महिन्यातच सोयाबीनच्या विक्रीचा विचार करून 4800च्या भावावर आपलं सर्व सोयाबीन विक्री करून टाकायचे, ज्यामुळे आपला फायदा होणार, कारण भविष्यात अनेक कारणांमुळे सोयाबीनचा भाव प्रचंड तेजी दाखवण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. तर मित्रांनो, मग अशा परिस्थितीत काय कर बघा, 4600 भाव इथं 50% विका, 4800च्या भावावर उर्वरित 50% विका, ज्यामुळे होईल फायदा आपला. आणि भविष्यात सोयाबीनचा भाव देशांतर्गत बाजारात काय राहतो याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.